नमस्कार, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक मानलं जाणारं तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचं दैवत. आज आपण तुळजाभवानी मातेचीच रांगोळी रेखाटणार आहोत. याआधीही आपल्या चॅनलवर नवरात्रनिमित्त अनेक सुंदर, सोप्या, आकर्षक रांगोळ्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. चॅनलच्या एकदम सुरुवातीला 3.5 शक्तिपीठांचं मुखदर्शन घडविण्याचा मी प्रयत्न केला होता, त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मागच्या वर्षी कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेची रांगोळी रेखाटली होती, त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नवरात्रमध्ये 9 दिवस देवीच्या ज्या 9 रूपांची पूजा केली जाते त्यांच्या कथा सांगत असताना वैशिष्ट्यपूर्ण अशा रांगोळ्या मी रेखाटलेल्या आहेत. ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवड असेल तर नक्की बघा. नवरात्र सिरीज म्हणून आपण ते अपलोड केलेले होते. तुम्हाला आवड असेल तर काळजी करू नका, सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. ह्यावेळेसची रांगोळी काढताना मी ठरवलं नव्हतं की कुठली रांगोळी काढणार आहे. सगळं साहित्य गोळा करून मी रांगोळी काढायला बसले आणि माझ्या मनात विचार आला की ह्यावेळेस आपण तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचीच रांगोळी काढायची. आणि मग मी दुसऱ्याच क्षणाला देवीचा मुखवटा पेन्सिलच्या साहाय्याने कार्डबोर्डवर काढून घेतला. रंग भरायला सुरुवात केली. एरवी कुठलीही पोर्ट्रेट रांगोळी काढत असताना ओरिजिनल इमेज व्हिडिओ थांबवून मला वारंवार बघावं लागतं, कारण कुठल्याही डिटेल्समध्ये त्रुटी राहायला नको. ह्यावेळेस रंग भरायचं काम मी सुरू केलं आणि मी त्या कामात इतकी गुंग झाले की मी ओरिजिनल इमेज बघायचं विसरून गेले. अनेकदा मी मध्ये मध्ये ब्रेक पण घेतला, पण मी ओरिजिनल इमेज बघितली नाही. रांगोळी पूर्ण झाल्यावर मला वाटलं की अरे, आपण ओरिजिनल इमेज बघितली नाही, आता काही चुका राहिल्या असतील तर एकदा पुन्हा चेक करूया. परंतु माझी तयार झालेली रांगोळी ही ओरिजिनल इमेज इतकीच सुंदर होती आणि त्याचं मला खूप समाधान वाटलं. कुठल्याही देवतेची रांगोळी काढताना मला हा हमखास अनुभव येतो की आपल्याला वाटतं की आपण हे ठरवलं आहे किंवा आपण ही रांगोळी काढतो आहे, परंतु आपण फक्त निमित्त मात्र असतो. कुठली तरी अज्ञात शक्ती आपल्याकडनं ते काम करून घेत असते. रंगसंगतीसुद्धा मी कधीच ठरवत नाही की कुठली घ्यायची आहे. अगदी देवीचे दागिनेसुद्धा मी पेन्सिलनी कधीच काढून घेत नाही, कारण रंग भरताना त्यांची अडचण वाटते आणि ते आकार कुठेतरी पुसटशे होतात, म्हणून मग मी छान रंगकाम करून घेते. देवीच्या मंदिरात देवीचा शृंगार करणाऱ्याला जितका आनंद येत असेल तितकाच आनंद मला देवीचा रांगोळीत हा सगळा शृंगार करताना येतो.
रांगोळी बघितल्यावर तुम्हाला त्याचा अंदाज येईल आणि तुम्हालासुद्धा हा आनंद घेता यावा म्हणूनच मी हा व्हिडिओ केलेला आहे. रांगोळी आवडली असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुळजा मातेची कृपा तुम्हा आम्हा सगळ्यांवर अखंड राहो हीच माझी तिच्या चरणी प्रार्थना. आजची रांगोळीसुद्धा मी देवीच्याच चरणी अर्पण करते आहे. तुम्हीसुद्धा रांगोळी काढत राहा, आनंद घेत राहा, आनंदी राहा, आनंद पसरवा. धन्यवाद.